नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव M I D C police Thane हद्दीत मिंडेवाडी गावच्या हद्दीत नवलाख उमरे ते वासोली रोडच्या कडेला बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत आरोपी आदेश पंढरीनाथ दळवी, वय वर्ष एकवीस, राहणार नवलाख उमरे, हा बेकायदा बिनापरवाना देशी विदेशी दारू व बियरच्या बाटल्या विकताना मिळून आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब जगदाळे, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस शिपाई सिद्धू पवार, कृष्णा रेडे यांनी केलेल्या कारवाईत आरोपी आदेश याला देशी विदेशी व बियरच्या एकोणतीस बॉटल या मुद्देमालासह अटक करण्यात आली असून तळेगाव M I D C police ठाण्यात पोलीस शिपाई सिद्धू पवार यांच्या फिर्यादीनुसार महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार जाधव पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.